नमस्कार मैत्रिणींनो, shivankam with pushpaमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोल गोल गळ्याचा आकार अजून तीन पद्धतीने कसा बनवायचा ते शिकणार आहोत. कारण नॉर्मली आपण एकाच पद्धतीने नेहमी गोल गळा बनवत असतो, परंतु तीन प्रकारे आपण गोल गळ्याचा आकार बनवू शकतो. कारण नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी असतील त्यांना एक गोल गळ्याचा आकार माहिती नसतात. सुरुवातीला आपण एकाच पद्धतीने गोल गळ्याचा आकार बनवत असतो, परंतु आज मी तुम्हाला तीन गोल गळ्याचे आकार दाखवणार आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीनच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक शेअरसुद्धा नक्की करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, इथे मी पाठीमागचं म्हणजे मार्किंग करून घेतलेलं आहे. तर आपलं छातीचं माप आहे छत्तीस, उंची आपली पूर्ण आहे, मार्जिन्स पंधरा इंच, आपला मुंडा आहे पावणे सहा इंच, आपण इथे शोल्डर घेतला आहे पाच इंच, कारण डीप नेक असल्यामुळे शोल्डर मी पाच घेतले आहे. तर हे सर्व मी मार्किंग करून घेतले आहे. तर आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त गळ्याचे आकार बघणार आहोत. तर बघा, इथे आपण आता गळ्याची आपण लांबी टाकून घेऊयात. तर बघा, इथे गळा रुंदी आपण दोन इंच घेतलेली आहे. आता गळ्याची लांबी घेणार आहोत आपण. तर बघा, इथे दहा इंच आपला गळा आहे. तर दहा इंचावर इथे मी मार्किंग करून घेते. तर खालच्या साईडला नेहमी गळ्याची रुंदी ही वरच्या गळ्या रुंदीपेक्षा जास्त ठेवायची आहे. तर वरची गळा रुंदी आपली दोन इंच आहे, तर खालची गळा रुंदी मी इथे आपल्या आवडीप्रमाणे घ्यायची आहे, परंतु खूप जास्त पण घ्यायची नाही. जर तुम्हाला डीप नेक असेल आणि ब्रॉड बनवायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी तीन इंच खालच्या साईडला ही रुंदी घेतलेली आहे बघा. तर बघा, इथे पट्टीच्या साहाय्याने ही मार्क ही रेष जोडून घेतली आहे. तर बघा, आता इथे दरवेळेस आपण प्रत्येक वेळेस काय करत असतो बघा, जो नॉर्मल गळा असतो बघा, तर इथे बघा नेहमी आपण जो गळा बनवतो तो बघा पाऊण इंचावर मार्किंग करून पाऊण इंचावर इथे मी मार्किंग केलेलं आहे बघा. तर बघा, हा गळा गोल गळ्याचा आकार आहे. हा नेहमी आपण नॉर्मली गळा बनवत असतो. तर हा झाला आपला एक नंबर गळा. तर मी इथे बघा, मी एकाच पेजवर तुम्हाला तीन प्रकारचे गळा दाखवणार आहे. तर बघा, कारण वेगवेगळ्या प व्हिडिओमध्ये वेगवेगळा एक एक गळा दाखवण्यापेक्षा मी आजच्या या एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला तिन्ही प्रकारचे गळ्याचे आकार दाखवत आहे. तर त्यासाठी मी इथे बघा, हा आहे एक नंबर गळा, तिथे मी मार्किंग करून घेतलेला आहे. आता बघा दुसरा अजून बघा, अजून एक आपण अगदी फक्त कॉर्नरला एक बघा इथे अशा पद्धतीने बघा अशा पद्धतीने हा झाला दोन नंबर गळा. खूप छान असे हे गळ्याचे आकार दिसतात, मी स्वतः शिवून बघितलेले आहेत, त्यामुळे तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करावा, कारण नवीन शिकणाऱ्या ज्या मैत्रिणी असतात सुरुवातीला एवढं त्यांना माहिती नसतं, त्यासाठी हा सोपा पण खूप छान असा व्हिडिओ त्यांच्यासाठी फायद्याचा होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा, खूप छान अशी माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहे. तर बघा हा झाला आपला दोन नंबर गळा. खूप गळ्याचे आकार हे छान दिसतात घातल्यानंतर. तर बघा हे दो दोन गळे झाले आणि अजून एक बघा, आता काय करणार आहोत आपण, आता आता आपण जर आपल्याला ब्रॉड गळा करायचा आहे पण गोलच करायचा आहे, तर आपण काय करायचं आहे, हाच आकार बघा अशा पद्धतीने ही रेषा आहे बघा अशी, थोडासा हा शेप आपण बाहेरच्या बाजून घ्यायचा आहे बघा, थोडंसं खाली घेतला तरी चालतो, पण ब्रॉड गळा असल्यामुळे आपल्याला हा बाहेरूनच घ्यावा लागणार आहे बघा. अशा पद्धतीने बघा वर वरच्या साईडने सरळच हा असा ब्रॉड आला बघा, हा असा पण गोलच हा गळा दिसतो बाहेरच्या साईडने घेतला तरी. हा झाला आपला तीन नंबर गळा. तर अशा पद्धतीने तुम्ही गळ्याला आकार देऊ शकता आणि छान छान असे गोल गळ्याचे ब्लाऊज बनवू शकता. तर बघा आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, छोटासाच व्हिडिओ आहे, अगदी दोन मिन दोन तीन मिनिटातच ही माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून बघायला मिळाली आहे आणि शिकायला मिळाली आहे. तर व्हिडिओ आजचा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. धन्यवाद.